शिवसेनेच्या आमदार अपात्रता निकालाची तारीख जवळ आली आहे. या निकालानंतर सरकार टिकणार की राज्यात राजकीय भूकंप येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण त्याआधीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. पाहूयात.
शिंदे म्हणतात अजून 8 महिने फिरावं लागणार. अपात्रता निकालाच्या आधी शिंदेंचं मोठं वक्तव्य. सरकार टिकणार असल्याचा शिंदेंचा विश्वास. शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेच्या मुद्द्यावर येत्या 10 जानेवारीला निर्णय होणार आहे. सरकार टिकणार की राज्यात पुन्हा एकदा भूकंप होणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात. त्यासाठी अवघे 5 दिवस राहिले असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या एका विधानामुळे चर्चेला ऊत आलाय. अजून 8 महिने काम करायचं असल्याचं शिंदे म्हणाले.
श्रीनिवास माझ्या बरोबर सुरुवातीला आपले जे झालं ना, तुमच्या तिथून गेलो आम्ही पुढं, पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, तुमच्या रस्त्याने गेलो पण श्रीनिवासचं घर त्या रस्त्यावर होतं, त्याच्या मुलाचा वाढदिवस होता, पण त्यांनी पहिलं मला सांगितलं, पहिलं कर्तव्य करू, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. आता 4-6 महिने 8 महिने अजून आहेत, खूप आपल्याला फिरायला लागेल.
एकनाथ शिंदे यांच्या या वक्तव्यातून अपात्रतेच्या अग्निदिव्यातून ते सही सलामत बाहेर पडणार असल्याचा त्यांचा आत्मविश्वास व्यक्त होतोय. त्यावरून आपल्या कार्यकर्त्यांना कुणी काय सांगावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे असं अजित पवार म्हणाले. तर शिंदेंच्या आत्मविश्वासावरून खासदार संजय राऊतांनी टोला लगावलाय.
ए बाबा, त्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगावं हा त्यांचा अधिकार आहे ना. तुम्हाला त्याच्यात काय वाईट वाटतंय? तुमच्या पोटात का दुखतंय? आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना बोलत असताना ते काय बोलले ते मला माहीत नाही, कारण तू प्रश्न विचारलाय म्हणून मी त्याचं उत्तर देतो. परंतु त्यांनी सांगितलं असेल, कधी कधी माणूस बोलून जातो, त्याच्यात काही वाईट वाटायचं कारण नाही.
त्यांचा आत्मविश्वास जो आहे हा एवढा कुठून आणतात आत्मविश्वास हे पाहावं लागेल. खरं म्हणजे निवडणुका आता 6 महिन्यावर आलेल्या आहेत अधिकृतपणे एप्रिलपर्यंत. म्हणजे हे काय विधानसभेच्या निवडणुका घेणार नाहीत का महानगरपालिकाप्रमाणे? अजून मुख्यमंत्रीपद नेमण्याची आपल्याकडे संविधानानं तरतूद केलेली नाही. 10 जानेवारीला काय निकाल लागतो याकडे अख्ख्या देशाचं लक्ष आहे. मुख्यमंत्री घटनाबाह्य पद्धतीनं मुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत.
8 महिने म्हणजे थेट विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत मुख्यमंत्री शिंदे हे मुख्यमंत्री पदावर राहतील असं त्यांच्या बोलण्यातून वाटतंय.
याचा अर्थ एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या गटाचे 16 आमदार अपात्र ठरणार की नाही असा प्रश्न विचारला जातोय. अपात्रतेची टांगती तलवार असलेल्या या आमदारांमध्ये एकनाथ शिंदे, अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे, संजय शिरसाट, तानाजी सावंत, यामिनी जाधव, चिमणराव पाटील, भरत गोगावले, लता सोनवणे, प्रकाश सुर्वे, बालाजी किणीकर, अनिल बाबर, महेश शिंदे, संजय रायमुलकर, रमेश बोरनारे, बालाजी कल्याणकर यांचा समावेश आहे. विधानसभा अध्यक्षांसमोर शिवसेनेच्या ठाकरे आणि शिंदे या दोन्ही गटाचा युक्तिवाद झालाय. आता 10 जानेवारीला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर याबाबत निकाल देणार आहेत. हा निर्णय कुणाच्या बाजूने लागतो याची उत्सुकता सर्व राज्याला आहे. विधानसभा निवडणुकीला अजून 10 महिन्यांचा कालावधी आहे, तर 4 महिन्यांवर लोकसभा निवडणुका आल्यात. या निवडणुकांच्या आधी राहुल नार्वेकरांच्या निर्णयामुळे राज्यात राजकीय भूकंप होणार का हे पाहायचंय. Bureau report, Saam TV news.